Ghatkopar Hoarding दुर्घटना जी आहे ती मानवनिर्मित आहे आणि याला पूर्णपणे जे आहे ते मुंबई महानगरपालिका म्हणजे BMC जबाबदार आहे, असा थेट आरोप जो आहे तो Prakash Ambedkar यांनी केलेला आहे. आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून त्यांनी ही जी पोस्ट आहे ती लिहिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी असं सुद्धा सांगितलं आहे की या संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झालीच पाहिजे किंवा जो मालक होता ह्या ॲडव्हर्टायझिंग कंपनीचा त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, त्याच्यावर सुद्धा जे आहे गंभीर ॲक्शन किंवा कारवाई जी आहे ती कडक पद्धतीने केली पाहिजे असं जे आहे ते Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी यांच्यावरती सुद्धा आंबेडकरांनी जो आहे तो निशाणा साधलेला आहे की नरेंद्र मोदी हे पीडित आणि जखमींबाबत किती निर्दयीपणे वागलेले आहेत आपण सर्वांनी पाहिलं. ज्या LBS रोडवर नरेंद्र मोदींनी 2 दिवसापूर्वी रोड शो घेतला तिथून जवळच जे आहे ती ही घटना घडली होती. त्याचप्रमाणे राजावाडी रुग्णालयात देखील या घटनेतील जे जखमी होते त्यांच्यावरती उपचार सुरू होते, परंतु नरेंद्र मोदी यांनी त्या जखमींना भेट सुद्धा दिलेली नाहीये. 10 मिनिटाच्या अंतरावर जे आहे ते मोदींच्या रोड शो पासून हे सगळं घडलेलं होतं, परंतु सत्ता अधिक प्रिय आहे या लोकांना, त्यामुळे जनता मेली तरी यांना काही फरक पडणार नाही असं सुद्धा एकंदरीतच आंबेडकरांनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे जी मृत नातेवाईकांना आणि जखमींना जी मदत दिलेली आहे याबाबत सुद्धा Prakash Ambedkar निशाणा साधलेला आहे. जखमींना जे आहे ते अजून मदत दिली पाहिजे. त्याचप्रमाणे जे मृत झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना 5 लाखाची मदत न करता 10 लाख किंवा 20 लाखाची मदत जी आहे, 20 माफ करा, जे मृत्यू झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना 20 लाखाची मदत आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांना 10 लाख रुपये मदत देण्याची मागणी जी आहे ती मी मुख्यमंत्र्यांकडे केली होती असे सांगून त्यांनी त्या मागणीचा पुन्हा एकदा जो आहे तो उल्लेख आपल्या या पोस्टमध्ये केलेला आहे. एकंदरीतच ही जी मानव निर्मित दुर्घटना घडलेली आहे यामध्ये BMCचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई केली जावी अशी एकंदरीतच मागणी Prakash Ambedkar करताना सरकारवर सुद्धा हा निशाणा साधलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी मोदींना सुद्धा या बाबतीत लक्ष केलेलं आहे.